अ, नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेलो फुरसुंगी येथं एक अ, मानाचं मैदान आहे यात्रेनिमित्त भरलेलं आणि अ, आत्ताच सेमी पळून आलेली आहेत सर्व नंदी आणि असाच एक अ, नवीन चेहरा आपल्याला आज बघायला भेटलाय की तो आज सुंदर असा सेमीत पळून फायनल साठी पात्र झालाय आणि सुट्टा निकाल घेतलाय. आपण अ, बघू कुठला नंदी आहे आणि काय त्याची कारकीर्द आहे. अ, नमस्कार दादा, अ, नाव काय आपलं?
नमस्कार. आ, सर्जा फॅन्स क्लब पंधरे उंबरमळे.
आपलं तुमचं नाव काय?
निखिल खोमने.
निखिल खोमने. आणि आपल्या नंदीचं?
हम्म. सर्जा.
सर्जा.
हम्म.
अ, काय सर्जा खरेदी केलाय का घरचा आहे कसं काय?
हा खरेदी केली आता, म्हणजे तिसरंच मैदान आहे आपलं हे.
हम्म.
पहिल्या मैदानात चार नंबर, दुसऱ्या मैदानात सेमीला घासाघासीत उतरलो आणि आता तिसऱ्या मैदानात सेमी पास झाला आता.
हा. आता कोणासोबत पळाला आता?
आता उर्मिला माणिक शेट अं, गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळ यांचा अर्जुन.
उर्मिला ताईंचा अर्जुन.
हा.
आता काय कसं काय नियोजन झालं आजचं?
ती काकांनी नियोजन केलं तर आपला वस्तू पळत असल्याशिवाय ती पायरा नाही ना होणार तसा.
हा, ते ते तर आहेच.
हा.
अ, मग ऑलरेडी गोलालाच होता.
हा.
अ, खरेदी कुठून केलेला?
खरेदी ही वाळवा.
वाळव्यामधून. काय आता किती महिन्याचा आहे कसं काय?
आता चौदा महिन्याचा आहे तो.
चौदा महिन्याचा आहे.
हा.
आता मागच्या मैदानात कोणाबरोबर पळाला?
आपला बोपरकरांचा राणा, तेजस मारुती खोमने, संदीपबाई माळी.
हा.
एक्केचाळीस बेकेचाळीस त्यांचा राणा.
त्यांचा राणा.
हम्म.
अ, काय सांगताल आता लगेच नाही का नंदी आणला, चांगले चांगले पैरे भेटतात का नाही, किंवा आता टॉप मध्ये पळतोय का स्पीड पहिल्यापासूनच आहे?
नाही, स्पीड आहे बर का, पण अं, असं टॉपचा पायऱ्याचा विषय नाही.
हम्म.
म्हणजे कसं आपलं पळला तर आपल्याला टॉपचा भेटू शकतो.
हा.
जर आपण म्हणलं आपण तीन नंबर उतरतोय ना, आपल्याला प- एक नंबरचा पायरा नाही ना भेटू शकत.
ते ते तर सध्या सगळीकडे चालू आहे की आपला पळतोय तरच आपल्याला पुढल्या मिळणार.
हा. कारण पुढल्या माणसाने बी तेवढी आपल्यावर दया दावली, त्यांनी पायरा दिला.
हम्म. ह्याच्या अगोदर कधी पळालेला का अर्जुन? अर्जुन सोबत पहिला बरं तुमचे पहिल्या दावणीला पहिल्यापासून बैल होती का आपलं पहिलीच नवीनच?
नाही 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 पहिले होती.
हा.
त्याच्यानंतर ना बंदीचा काळ आला.
हम्म.
त्याच्यानंतर ना आम्ही चालू केल्यानंतर आता चार पाच वर्षानंतर आम्ही खोंड घेतली.
हम्म.
म्हणजे असं नाही की बाबा ही पळती वस्तू घेतली न ते आपण लगेच गुलालात राहिलोय. सगळ्या गोष्टी म्हणजे मार खाऊन बी बघितला, गुलाल घेऊन बी बघितला, गटाला माघारी जाऊन बी बघितलं.
म्हणजे सगळ्या गोष्टी पाहिल्यात.
हा सगळ्या, म्हणजे असं नाही की गेलं की डायरेक्ट गुलाल.
बैलगाडी क्षेत्रातला चढ उतार, आपला बैल पळला तरच पुढला भेटतोय, नाही तर मग काय देत नाहीत म्हणायचं.
हा. आपल्याला पळला तरच आपल्याला देणार, तशी नाही देणार पडली बी.
म्हणजे वस्तू तुम्ही घरीच तयार केली विकत घेऊन.
हा.
काय कसं काय नियोजन करता घरचं, काय व्यायाम बियाम आहार बिहार काय?
आता आपला ग्रुप असल्यामुळं कसा विषय, आता आम्ही जरी दोघं नसलो तर ही दोघं बघणार, ही दोघं नसली तर ही दोघं बघणार.
हम्म.
असं म्हणजे असं नाही की सगळीच पाहिजे आणि सगळ्यांनी आलं पाहिजे.
हा,
तर प्रत्येकाला प्रत्येकाचं काम असतं, त्यातनं बी पोरं येतात.
म्हणजे हा सगळा ग्रुप आहे म्हणायचं तुमचा, सगळ्यांचं सहकार्य आहे.
हा. हा, सगळ्यांच्या सहकार्याशिवाय होऊ शकत नाही.
अं, आता काय बैलगाडी क्षेत्रात अं, तुम्हाला जर बैल आणायचा म्हणला मैदानात बिदानात तर पैसा भरपूर लागतो हे पण माहिती.
हम्म. शंभर टक्के.
मग आता ह्याचं कसं काय नियोजन करता?
आता आम्हाला सपोर्ट सिस्टीम मोठी हो.
सपोर्ट सिस्टम मोठी आहे.
आमचं काका असल्यामुळे आम्ही भेटत नाही ना.
वेतच नाही.
आता जॉब करून हे येतोय.
हा.
म्हणजे सगळे असे, असं नाही की बाबा हे फक्त काम सोडून किंवा काय करून काम बघायचं.
हम्म.
आता उद्या मैदान आहे, आज नियोजन करायचं.
सगळं.
हा.
सपोर्ट सिस्टीम आमची मोठी आहे, सगळ्यात मोठी.
बघा म्हणजे
म्हणजे असं नाही की बाबा आम्हाला पैशाची कमी किंवा काय, सगळ्या गोष्टी म्हणजे असं नाही की आम्ही पैसे आहेत म्हणून आम्ही पैशाचा माज करतोय, असं बी नाही.
सगळ्यात मोठे. हम्म. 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 पण हे पण तेवढीच खरी गोष्ट आहे का, पैसा असून चालत नाही, आपल्या नंदीला स्पीड पण पाहिजे.
नाही नाही, र- नंदीला पिढ असल्या पैसा तर लाख रुपये द्यायला तयार झालो, पण मग आपला नंदीच पळत नाही, पुढचा कसा देईन?
हा.
पण त्यांना बी गुलालाची आशा असते, आपण बी गुलालासाठी पैसे देत असतो.
हम्म. म्हणजे या क्षेत्रात पैशाला पण तेवढी किंमत नाही, कारण का जर नंदी पळाला तर पैसे पण त्या पुढे शुल्लक गोष्ट आहे.
हा, पन्नास टक्के पैसे आणि पन्नास टक्के आपला नंदीचा प- पळ.
हे सध्या
असं बी नाही की नुसतं प- आपला पळ असून चालत नाही, पैसा बी लागतोय.
हम्म. काय नाही तर नंदी भरपूर पाळतात, पैसे वाचून पण काय काय अंधारात राहतात, काय काय उजेडात.
आता ते काय झालंय, सगळे बाईट मध्ये म्हणतात की आम्ही वायदे देत नाही आणि घेत नाही, पण ते सगळ्याला माहित असतं.
हा.
म्हणजे आता पहिरं करणार आम्ही काय लय मोठी नाही की सगळ्याला माहित असतं कुण्या किती दिल्यात, कुण्या काय केलंय, असा विषय आहे ना.
हा. फक्त हे पुढे बोललं जात नाही.
म्हणजे हा, आता विषय कसा आहे, जो बोलतो ते तोंडाला गावतो ना, आणि तोंडाला गावल्या पुढं मग पायरात नाही.
हा म्हणजे ते हे बघा, हे असं सत्य बोलणारी काय काय माणसं पण आहेत आपल्या पुढे की वायदे
जेवढं आपण सत्य बोलन तेवढा आपल्याला त्रास होतो, असा विषय आहे.
म्हणजे या क्षेत्रात जास्त सत्य बोलून पण चालत नाही,
हा, आणि जेवढं खोटं बोलन तेवढं बी चालत नाही.
म्हणजे एकदम मध्यम प्रकारचं बोलणं चालतंय.
हा,
अं, काय सांगताल मग आज फायनलचं कसं काय, काय अपेक्षा आहे तुम्हाला?
आता फायनलला बघू आता गाडी. अपेक्षा आम्हाला काय पहिल्यापासून गुलालाचीच आहे.
गुलालाची जे.
आमची जेवढी टीम कष्ट करते का नाही किंवा आमची सपोर्ट सिस्टीम फक्त गुलाल.
हा.
म्हणजे आम्हाला असं नाही पाहिजे की बाबा एकच नंबर आज पाहिजे आपल्याला.
हम्म.
आता आपल्याला त्याचं काय करणार आहे का बाबा, किंवा आतनं काय त्रास आहे किंवा काय, जेवढं त्याच्या ह्यानं होणार आहे ते तर आपल्याला गुलाल देणारच आहे.
हा बरोबर बरोबर आहे. किती दिवसांनी पळवायला काढताय?
आता सरासरी तरी म्हणजे आम्ही लगेच लगेच काढत नाही, एक पंधरा ते वीस दिवसाचा गॅप देतो, अजून आदत आहे.
हम्म. ते म्हणतात ते बरोबर आहे का, आदत मध्ये जास्त ताणल्यावर पुढे त्रास होतोय?
शंभर टक्के शंभर टक्के.
शंभर टक्के खरे.
म्हणजे आपण आज जर बळ आला तर तुम्ही तिसऱ्या दिवशी पळाय काढल्यावर नाही ना पळू शकत, तर तुम्हाला कळणार आहे का बाबा त्याच्या पायाला लागलंय किंवा काय ते रवत करा नाही, काय व्हाय नाही.
हम्म. नाही नाही, ह्या गोष्टी तर काय समजणार नाही. काय महादेवाचा नंदी आहे, अं, मग त्याच्या सगळ्या भावना आहेत पण बोलता येत नाही किंवा सगळ्यांसमोर ठेवता येत नाही.
आणि मग आणि जिथं इज्जतीचा विषय आहे तिथं ते करूनच धावतो.
ते म्हणजे जिथं इज्जतीचा विषय तो सगळ्यांच्या इज्जतीसाठी तेवढा पळतोय म्हणायचं.
हा,
काय सांगताल आता इथून पुढलं, आता मोठमोठे मैदान येतात, आता लगेच तर काढणार नाही म्हणतात, पण आता इथून पुढे जर गुलालात राहिला तर मोठमोठे पैरे भेटतील का नाही?
आता आता आपला नंदी गुलालात राहिले आपला पायरा भेटणार की शंभर टक्के.
शंभर टक्के भेटणार ना.
हा,
काय इथून पुढे एवढा काय स्ट्रगल केला तुम्ही आता एवढ्या एवढ्या ह्याच्यात की
स्ट्रगल म्हणजे ह्याच्या अगोदर एक नंदी होता आमच्यापाशी, पळत होता, सगळं होतं, पण पायऱ्याला माणूस हा म्हणायचं नाही म्हणायचं, हा म्हणायचं नाही म्हणायचं, असे विषय होता.
हम्म.
आता हे पळतोय तर आपल्याला होऊन फोन येतात.
हम्म.
काय काय वेळेस असं होतंय की ज्यांना आपण फोन केला त्या नंदीसाठी त्यांचा सुद्धा फोन येतात ह्यासाठी.
हा.
पण आता आपण बी असं करणार की बाबा आता ह्याला जसा म्हणजे जोड लागतोय या, आपल्याला बाबा कळतंय बाबा ह्यो आतनं पळतोय, ह्यो बाहेरनं पळतोय, ह्यो दुई- आपलं वासरू दुई खांदी आहे, दोन्ही साईडला तेवढंच स्पीड.
हा. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
मग त्यातनं बी आपण बाबा बघायचं, काकाला सांगायचं असा असा बैल आहे, काकाच्या पद्धत त्यांना अनुभव जास्त आहे ना.
हा. बरोबर आहे. अनु ह्या क्षेत्रात अनुभवाला महत्व आहे.
आपण आता ह्याच्या चार अनुभव बी महत्वाचा आहे ना.
अं, सुंदर असा नंदी पळालाय आज आणि अर्जुन सोबत पळालाय.
हा.
अर्जुन बद्दल काय सांगता? अर्जुनचं कसं स्पीड आहे?
अहो, अर्जुनचं पीड म्हणजे काय सगळ्याला सांगायची गरजच नाही ना.
आत-
अर्जुनचं पीड म्हणजे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे ना.
महाराष्ट्रामध्ये आता भरपूर गोलालात राहिला असा अर्जुन आणि आज अं, सर्जा पळाला.
हा.
फायनल साठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.